माध्यमातून याच्या अगोदरची जर पार्श्वभूमी पाहिली तर गेल्या दीड महिन्यापासून शिक्षण समन्वय क्षेत्राच्या माध्यमातून वेगवेगळ्या जिल्ह्याच्या ठिकाणी वेगवेगळ्या विभागाच्या ठिकाणी आपण हे अगोदर सुरू ठेवलेलं आहे आपल्या आंदोलनाची परिणिती म्हणून बारा तारखेला मागच्या महिन्यामध्ये बारा तारखेला शिक्षण मंत्र्याला सभागृहात घोषणा करावी लागली आणि सांगावं लागलं की आम्ही यांना वाढीव टप्पा देण्यासाठी तयार आहोत केवल केवल ही शिक्षण मंत्र्यावर दबाव पडण्याची जर कुठली म्हणजे कशामुळे झाला असेल तर ते केवळ आणि केवळ आपल्या शिक्षक समन्वय संघामुळे त्याच्यासाठी आता आपल्याला केवळ शिक्षण मंत्र्याच्या घोषणेवर थांबायचं नाही तर हे आंदोलन आपल्याला यशस्वी करण्यासाठी आणि काहीही झालं तरी पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला जी आर घेण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येनं आपली संख्या दाखवणं गरजेची झालेली आहे त्याच्यासाठी बांधवांना आपण आपल्यामधला जोश दाखवायचा आहे त्याच्यानंतर मी सविस्तर थोडीशी माहिती सांगणारच आहे की आता नेमकी सिच्युएशन काय आहे कशी आहे पण त्याच्या अगोदर आपण सर्वांनी पूर्ण ताकदीनिशी घोषणा देऊया आणि आपले घरी बसलेले जे बांधव आहेत या बांधवांना आमची नम्र विनंती आहे की त्यांनी आता काही कुठल्याही परिस्थितीमध्ये खरी न बसता या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहायचं आहे कारण की वेळ आहे निर्णायक निर्णायक कशी आहे मी तुम्हाला थोड्याच वेळात सांगणार आहे पण तत्पूर्वी तत्पूर्वी आपण सर्वांनी घोषणा द्यायची आहे शिक्षक बनवायचं पल्लीकडे असत पल्लीकडे का का चा निर्णय हा गेल्याच आठवड्यात होणं अपेक्षित होता शिक्षण मंत्र्यांना तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या होत्या परंतु काही विभागाचे अधिकारी आणि काही विभागाचा मंत्री एकाच मंत्र्याचा उल्लेख का करतो या एका माणसामुळे आपली फाईल थांबलेली आहे काल दिवसभर पुण्यामध्ये होतो दिवसभर पुण्यामध्ये कारण आतापर्यंत शिक्षण मंत्री काय सांगत होते ते आमच्याकडे पुण्याहून फाईल आली नाही पुण्याहून फाईल आली नाही काल ज्या वेळेला आम्ही आयुक्त साहेबासोबत दोन्ही संचालक साहेबासोबत भेटलो इव्हन मला उपसंचालक पुणे स्तरावरचे जे उपसंचालक आहेत या उपसंचालकांनी त्यांचे आदेश दाखवले म्हणजे त्यांनी पाठवलेला अहवाल दाखवला आणि या अहवालामध्ये आपल्याला किती अनुदान लागत आहे किती आता नवीन शिक्षक वाढलेले आहेत कारण काय झालं होतं याचं म्हणणं आहे की शाळा वाढल्या खरं तर आपलं म्हणणं काय आहे की शाळा आमच्या कुठेही वाढत नाहीत जे शासन निर्णय आतापर्यंत अनुदानासाठी निर्गमित झालेले आहेत या शासन निर्णयामध्ये ज्या शाळा आहेत तेवढ्या शाळेला तुम्हाला तुम्हा अनुदान द्यायचं हा त्या शाळेमध्ये कर्मचारी वाढू शकतात कर्मचारी कशामुळे वाढलेले असू शकतात कारण ज्युनियर कॉलेज आहे ज्युनियर कॉलेज मधले दोन कर्मचारी भरले अनुदान टप्पा मिळालेला आहे पण उरलेले तीन कर्मचारी भरलेलेच नव्हते ते आता भरले त्याचे आय आयडी आता आलेले आहेत त्याच्यामुळे तिथला बजेट थोडंफार वाढू वाढू शकतो हा एक मुद्दा वेगळा होऊ शकतो पण त्रेसष्ट हजार जे शिक्षक आहेत कारण आपली जी बैठक झाली होती सुरुवातीला शिक्षण मंत्र्यांसोबत त्याच्यामध्ये तब्बल अडीच घंट्याची ती बैठक होती त्याच्यामध्ये त्रेसष्ट हजाराचा आकडा आला होता समोर या त्रेसष्ट हजार शिक्षकांच्या आकड्याच्या वरती जर जात असेल तर तुम्ही अनुदान देऊ नका पण त्रेसष्ट हजार मध्ये जर शिक्षक असतील तर तुम्ही कसं म्हणू शकता की अशिक्षक वाढत आहेत म्हणून म्हणजे वित्त विभाग हा चालबाजीपणा खेळतोय आणि आपल्या विभागाचा एक अधिकारी मंत्रालयातला एक अधिकारी खरं तर जाणीवपूर्वक या अधिकाऱ्याचं आपलं काहीच कुठंच हे नाही काय म्हणजे दुश्मानी नाही परंतु दुष्पानी नसताना सुद्धा हा दुष्पनी काढल्यासारखा काढतो त्याला या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो तू जर आमच्या विरोधातली दुष्पानी काढत असेल तर तुझ्या विरोधात वैयक्तिक दुश्मानी काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही त्याच्यासाठी मात्र बांधवांनो या ठिकाणी तुम्हाला जर खरंच वाटत असेल आता आता हे सरकार जाण्याच्या स्थिती म्हणजे जाण्याच्या म्हणजे कालावधी समाज संपण्याच्या स्थितीमध्ये आहे आणि या सरकारला जर वाटत असल की आमचा प्रश्न निकाली निघून या कर्मचाऱ्याचा फायदा झाला तरच हे कर्मचारी आपल्याला मदत करतील तर हे सत्य राहणार आहे या लोकांनी आजच्या या शासनानं मनामध्ये पक्का ठरवलं पाहिजे त्रेसष्ट हजार जे, त्रेस जे शिक्षक आहेत हे त्रेसष्ट हजार शिक्षक जवळपास सहा ते सात लाख मतावर परिणाम करू शकतात किंवा त्याच्यापेक्षाही अधिक मतावर परिणाम करू शकतात त्याच्यामुळं या गव्हर्नमेंटला आमची नम्र विनंती आहे की त्यांनी आमची ही मागणी मुकाटपणे मान्य करावी बांधवांडो याच्या बाबतीमध्ये फक्त एकच मी सांगल की कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढच्या आठवड्यात आपला निर्णय होणार आहे पण कधी जर आपली संख्या वाढली तर त्याच्यासाठी घर बांधवांना सांगा की काही झालं तरी उद्या परवा वा तेरवा सोमवार मंगळवार बुधवार पुढचा हे समोरचे आठ ते दहा दिवस फक्त शिक्षक समन्वय संघाला द्या शंभर टक्के मी आम्ही सांगतोय की आपला अनुदानाचा निर्णय झाल्याशिवाय राहणार नाही शंभर टक्के खात्रीशीर सांगतो त्याच्यासाठी बांधवांना कोणीही आता गप्प बसू नका पुण्याची कालची फाईल पाहिली त्यानं सर सगळं बोजा सहित किती निधी लागतोय कसा लागतोय याच्या सहित फाईल पाठवलेली आहे त्याच्यामुळं आपला निर्णय आता फक्त या स्तरावर राहिलेला आहे आणि त्याला जास्तीत जास्त आठ दिवसाचा कालावधी लागू शकतो हे आमच्या सगळ्या समन्वयकाचं प्रामाणिकपत आहे त्याच्यामुळं पुढचे आठ दिवस हे आठ दिवस आणि पुढचे आठ दिवस असे दहा ते पंधरा दिवस फक्त आत्ता द्या आणि अनुदानाचा मोठा निर्णय आपण घरी घेऊन जा ही माझी आपल्याला नम्र विनंती आहे एवढंच मला आपल्याला या माध्यमातून सांगायचं यानंतर आमचे संतोष वाघ सर बोलतो आपण जे शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून हुंकार आंदोलन सुरू केलं दिनांक सोळा ऑगस्ट पासून शासनाच्या शासनाला आपण सांगितलं होतं तेरा ऑगस्ट पर्यंत आपण जशा पद्धतीनं बोललात की टप्पा निर्णय सभागृहामध्ये बारा जुलैला घेतला आज दीड महिन्याचा कालावधी लोटलेला आहे बारा जुलैला निर्णय घेतल्यानंतर शिक्षण खात्यानं तो प्रस्ताव तयार केला काल मस्केसर पुण्यामध्ये होते शिक्षण खात्याने प्रस्ताव तयार केला म्हणजे प्रस्ताव तयार करायला दीड महिना लागला असा भाग नाही प्रस्ताव पहिल्याच आठवड्यात शिक्षण खात्यानं तयार केला परंतु अर्थ खात्याकडून ज्या वारंवार सूचना केल्या जात होत्या त्या सूचनेच्या अनुषंगानं दोन ते तीन वेळ माहिती संचालक कार्यालयाकडून बोलावण्याचं काम शिक्षण खात्यानं केलेलं आहे आणि काल थी थी ती माहिती परिपूर्ण बजेट किती लागतं पद किती आहेत हे सगळी माहिती अर्थ खात्याच्या सूचनेनुसार शिक्षण खात्यानं तयार केली गेलेली आहे म्हणजे जेणेकरून अर्थ खात्यात प्रस्ताव गेल्यानंतर आधीच जर त्यांच्या सूचनेनुसार प्रस्ताव गेला तर अर्थ खातं त्याच्यामध्ये क्युरी काढणार नाही या दृष्टिकोनातून शिक्षण खातं परिपूर्ण प्रस्ताव देण्याचं काम करत आहे या अर्थ खात्यातून प्रस्ताव कॅबिनेटला जाईल मंजूर झाला म्हणजे आणि त्यानंतर जी आर निघणार आहे आपल्या जोड बांधव वीस ते पंचवीस दिवस आचारसंहिता लागणाऱ्या राहिलेल्या आहेत त्यामध्ये तीन ते चार कॅबिनेट होतील जर का पुढच्या कॅबिनेटमध्ये किंवा या कॅबिनेटमध्ये जर त्यांनी अर्थ खात्याला मंजुरात देऊन निर्णय घेतला तर त्या निर्णयाला मंजुरातील आणखी एक कॅबिनेट लागत असते त्या तो जर निर्णय झाला तर तो, तो सरकारला बंधनकारक असतो यांचं सरकार आला तर त्यांना बंधनकारक किंवा दुसरं बदललं तर त्यांना बंधनकारक राहतो असा निर्णय आपल्याला शिक्षण मंत्री देऊ इच्छित आहेत परंतु अर्थ खात्याकडून वारंवार पदाच्या बाबतीत ज्या काही सूचना केल्या जातात आता म्हस्केसरांनी सांगितलं आपल्याला अकराशे साठ कोटी रुपये जेव्हा वीस चाळीस साठचा सा टप्पा दिला त्यावेळी जे महाराष्ट्रामध्ये ह्या शाळा कॉलेज आहेत या शाळा कॉलेजची संख्या आम्ही त्या ठिकाणी मान्य आयुक्त साहेब शिक्षण सचिव शिक्षण मंत्री महोदय यांना जुळून दिलेली होती संच मान्यतेनुसार कुठेही पदं वाढलेले नाही आहेत पद जे वाढलेले आहेत जेव्हा आपल्याला पगार दिला गेला त्यावेळेस ज्या लोकांचे प्रस्ताव दाखल केलेले होते शालात मिळाले नाहीत किंवा अप्रुव्हल मिळालं तर या पदांची वाढ झाली तो फक्त तेवढा आकडा वाढलेला दिसतो वास्तविक पाहता कुठल्याही शाळा वाढलेल्या नाही आहेत पदं वाढलेले नाही आहेत आणि संच मान्यता ही शासन करत असते जी आरमध्ये उल्लेख असतो की संच मान्यतेमध्ये जेवढे पद आहेत त्या पदांना वेतन देय राहील मग एखाद्या शाळेमध्ये जर दहा पदं असतील त्यांचे सहा पदं भरलेले आहेत आणि चार पेंडिंग असतील शाळा आले नसतील नंतर चार आले तर चार पदं वाढले काय संच मान्यने ते दहा पदं आहेत ना अशा पद्धतीनं आपण सांगितलेलं आहे जर का या आठवड्यामध्ये हा प्रस्ताव अर्थ खात्याकडून पूर्ण झाला नाही पुढच्या आठवड्यामध्ये जर निर्णय झाला नाही तर या आंदोलनाला महाराष्ट्रभर आम्ही आणखी उग्र रूप देण्याचं काम करू शाळा बंद का करण्याचं काम जर पुढच्या आठवड्यात पडलं तर शिक्षक समन्वय संघाच्याकडून तसं आवाहन केलं जाईल शाळा बंद करून आझाद मैदानावर शिक्षक समन्वय संघाचे जे काही सर्व शिक्षक आहेत महाराष्ट्रातले ते गोळा झाल्याशिवाय राहणार नाही Vai que lhe da a pausculha. Vai que lhe da a pausculha. Bora, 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 bora. Olha, cala,